काय करतोय तू? फुलं तोडले? कोणत्या झाडाची? पाहू दे. कशात झाड आहे ते?
फुलाचं.
रोज.
रोज.
गुलाब. कोणतं झाड?
गुलाब.
हां.
पप्पा, तुम्ही एवढेच होते. ते दोनच होते.
किती?
दोनच होते.
दोन्ही किती? मोज बरं का.
एक.
हां.
तीन.
दोन.
दोन.
हां.
तीन.
हां, किती मग?
दोन, हे एक.
हां.
दोन.
हां, तीन.
हे तीन.
किती झाले मग?
तीन.
हां.
पप्पा.
काय बोर आला वर झाडाला?
काय?
काय बघतोय?
ते.
काय झाडाला?
ही बातोबी.
चला मग. ती कशाला? उंबर दे. ऐ, खाऊ नको दे येड्या. काही बी खातो का?
काय ते?
अरे, ती उमराला हे आली तर ती ते हरभरा खायचं, ते खाऊ राहिला का?
काय?
हरभरा.
पप्पा, खाली तर बरोबर.
काय खातोय तू?
हरभरा.
तुला आवडतं का?
हो.
लय मोठे खाल्ले असेल ना आज?
हो.
किती खाल्ले?
ते मोठे.
हां, म्हण.
मोबाईलला येस का?
चाल. पाणी प्यायचं काय? तीन एक हातला. पडशीन. इकडं पाय, ए बाय, इकडं पाय ना. चला. बारी देऊ राहिला काय तू? ऐ, त्याच्यात नको जाऊ. त्यात काय चालला?